तर हॅलो गाईज, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर मी डायरेक्ट Vlog स्टार्ट करतोय, कारण आता मी आलोय डायरेक्ट माशेज घाटात आलोय. आपल्याला जायचं आहे थोडं गावाला, काम आहे 2-3 दिवस. ते तुम्हाला भारी भारी Vlog दिसेल, तुम्हाला माहीत पडेल कुठं चाललो काय चाललो. तर आता मस्त इथं पाया पडलो, मंदिर आहे आणि नाश्ता विष्टा केला. तर आता आपली गाडी तिथं आहे, गाडी पुढं लावली आणि इथं आम्ही आलेलो होतो माकडांना हे चारायला. तर आता तुम्ही बघू शकता घाट, तिथून तिथं काका लोक नाश्ता करतात, तिथं 7-8 लोक आहे. तर आता आपण डायरेक्ट भेटू काय लोकेशनवरती काय आहे काय नाही, काय काय होणार आहे, मग नंतर तुम्हाला सगळं दाखवेल मी आणि फुल एन्जॉयमेंट होणार आहे, तुम्हाला सगळं दाखवणार आहे मी. तर आता बघू पुढं काय होतं काय नाही, पण Vlog एंडपर्यंत बघा, लय मजा येणार व्लॉगला. आणि एकदम धुकं धुकं, एकदम थंड थंड वातावरण आहे इकडचं. तर आता आपण चला पुढं भेटू. तर सचिन काका बघू काहीतरी खायला आणतात. कुठे गेला आहे का माकड? काकांनी आता माकडासाठी हे आणलंय. काय का
हे ते तसंच ठेवतील ना, फोडणार नाही मध्ये.
ए हे तुला लागलंय हा? कसा खातोय ते? ए, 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 ए.
आता घेऊन देईल का तो?
अच्छा घेतोय म्हणून का? बघू शकता काका लोक नाश्ता करतात ते सगळे. लेकिन है किधर जेंट्स का अंकल?
काट्या, जल्दी आ.
अरे कडी लावली आहे अंकल, कडी लगा दिया डायरेक्ट. आता आम्ही इथं थांबलेलो मिसळ खायला. मिसळ खाऊ मस्त, एकदम भारी तर दिसती मिसळ. मिसळ खाऊ भेटू. तर गाईज आता आपण चाललोय आपल्या शेतात.
अरे पूर्ण, अरे मस्त आले तिथे शेत आहे काका, ती आपली शेत आहे. बघू शकता ही पुढं ज्वारीची शेत आहे आपली. जेव्हा आम्ही आलो ना फर्स्ट टाइम, तुम्ही Vlog बघितला असेल, त्याच्यामध्ये एवढी नव्हती शेत, एवढी भारी ना, इथून तिथून आपली शेत आहे पूर्ण. तुम्हाला दाखवतो पूर्ण कुठपर्यंत आहे. मी स्वतः फर्स्ट टाइम बघितली आपली शेतमध्ये, एकदम भारी कडक. आणि तिथे आमच्या दादाची समाधी आहे, पण पाया पडून घेऊ, पाया पडू आपण. दादाची समाधी इथं आमच्या. आणि शेत एकदम माझ्या हाईटून जास्त. हे जेव्हा बघितलेलं तेव्हा नव्हतं, आता तुम्ही बघू शकता किती. अगर आतमध्ये गेलो तर कोण दिसणार पण नाही. आणि इथं आमच्या दादाची समाधी. आपण शूज काढू आणि पाया पडून घेऊ, पाया पडून घेऊ. थांबा, जेब में काय बोल रहे. तर गाईज तुम्ही बघू शकता इकडं कांदा आहे, कांद्याची पात बघा लाईनशीर आहे. इकडं पण आहे आणि तिकडं पण आहे आपलं. तुम्ही बघू शकता पूर्ण इथून तिथं पूर्ण आपली शेत आहे बघा. इथून पूर्ण ही कांद्याची पातची शेत, इकडं पण, इकडं ते संत्रा विंत्र्याचंही लावलंय आणि इकडं ज्वारी. तर आता आपण पुढं जाऊ, पुढं थोडं बघू पुढपर्यंत कसं आलंय काय आलंय, नंतर तुम्हाला पुढं भेटतो. फर्स्ट टाइम म्हणजे असं जेव्हा हे शेत झालंय, म्हणजे पीक आलंय आणि आम्ही इकडं आलोय, खूप खतरनाक मजा वाटते. भाऊ दादा खतरनाक मजा वाटते ना गावाला येऊन एकदम. हा एकदम सही, एकदम शेती बीती पण बघितली आपण, एकदम खतरनाक वाटते.
जबरदस्त.
आता पप्पाला व्हिडिओ सेंड करतो. पप्पा नाही आले ना माझे, पप्पांना काम होतं तिथं, तर आम्हाला पाठवलं. तर बघू शकतो तुम्ही इथून तिथून सगळे आपली शेत. कांद्याची पात किती आहे बघा, लाईनशीर आहे सगळी ते कांद्याची पात. चला आता आपण भेटू तिथं. आता आपण पूर्ण एंडपर्यंत बघून आलो की शेती एकदम भारी आलेली. तर आता आपण चाललोय, कारण की ते काम आज नाही होणार आहे, उद्या होणार होतं, म्हणून आम्ही आज आलो की आता उद्या ते काम आहे, उद्या ते आपण काम करू. उद्या 10:30 वाजता परत यावं लागेल गावाला. गावाला म्हणजे इथंच, इथं यावं लागेल, इथं काम करावं लागेल. मग काय नियोजन आहे काय नाही बघू. काका बोलतात त्यांच्या मित्राच्या पोराची हल्दी आहे, पण तिकडं जाऊ, बघू तिकडं काय होतं. पण आपल्याला जे अर्जंट काम आहे ते उद्या आहे, तोपर्यंत खूप सारे मजा होणार आहे, ते तुम्हाला दाखवल मी. आता सगळे अर्धे लोक सगळे खाली आहे, आपलं जे काम आहे ते उद्या होणार आहे. इकडं ही पण आपली शेती, शेती म्हणजे जागा, इथून तिथपर्यंत खाली. हा काढला.
आता तुम्ही दिसतात आणि बाकी आपले तिकडं उभे बघा काका लोक,
मग आता
काका लोक उभे तिकडं, म्हणजे पूर्ण खालपर्यंत आपलं आहे सगळं. तिकडं पण ते जे तुम्ही बघू शकतात पूर्ण तिथपर्यंत सगळं ते आपले. तर आता आपण अंधार झालाय म्हणून आता आपण काका लोक बोलतात की त्यांच्या मित्राच्या पोराची हल्दी आहे, तिथं बघू जायचं की नाही जायचं, काय नियोजन आहे. सगळे तर इकडेच आले, तर ते तुम्हाला पुढं दाखवते मी काय नियोजन आहे काय नाही. आता आपण बघून आलो, आता तर काय काम नव्हतं, मेन काम उद्या होतं, पण आपण आज आलोय का, कारण की एक दिवस पहिले लवकर. तर आता आपण पुढं बघू काय आहे. सगळे बघा खाली तुम्हाला दाखवतो मी आणि डायरेक्ट बघू पुढचं नियोजन काय आहे ते तुम्हाला दाखवतो. अरे खतरनाक यार, मी म्हणजे मेन फोडासाठी आणल्या. अरे सही यार. पण आता यावाला घरी थांबलोय, यो यो घरी थांबलोय आणि आता इथं हल्दीला चाललोय आपण. बघू काय आहे. एक काकाचं घर आहे यो. गाय.
पोपटे गाय वगैरे ते आहे.
अच्छा तिकडं पण आहे का? हा तिकडं पण आहे बॅक साईड. तिथून इथं जर्सी गाय आणि ह्यो दुसरा घर आहे आणि इकडं हल्दी चालू आहे आपला. नाही ना आपल्यामध्ये असतो ते.
नाही नाही, थोडं.
आ.
आज चास में आने के बाद में आपको क्या हुआ है?
अविनाश चेळे,
हाँ.
पारनेर, जिल्हा अहमदनगर, पारनेर तालुका.
काय काय तकलीफ काय तुम्हाला, काय तकलीफ काय इकडे?
काय नाही, गावला आलो, हल्दीमध्ये नाचल, उद्या लग्न लय.
नाही, हल्दीमध्ये कोण नाही नाचलं तर?
अरे चुप यार, बंद कर एक मिनिट. अरे बता ना यार, तुम लोग मेरे का हाथ नहीं खाते.
कशी बनवायचं?
<laughs>
पाटलांचा बैलगाडा, पाटलांचा बैलगाडा,
DJ Bye.
देवी सोनीचा मसाला थोडस देवी.
You by my side when I get real gone. Feel it's been a little while since we got along, yeah. We've been playing stupid games, the situation rotates. And they say communication save relations, okay. Medicated how I'm patient, wasting time ain't the way. 'Cause I can see it on your face. I've been tossing, turning, staying up all night long. I've been calling, yearning, wondering what I did wrong. I could tell by your eyes you got something to hide. So open your mind up, let me inside, and let's make it right. Tell me, baby, what's the problem? 'Cause I keep trying to figure it out.
दिसला काय बघ कसं चाललंय बघ. ए बाबा थांब, ए वरती पण आहे, वरती काहीतरी गेलं.
कुठे वरती? पळाला पळाला.
हाय बघ कसं पळतो.
गेला.
बिबट्या पण असतो का? गाडी चालू ठेव भाऊ तू. बिबट्या काय?
इथलं दाखवलं तर पक्का होईल. हा. झालं ना.
बंधू प्रेम.
आता आपण आलेलो गावच्या मंदिरात, गाव दर्शन केलं. तर आता आपण चाललो दुसरं मंदिर आहे तिथं दैतण्याला, तिथं पण थांबा, तिथं पण आपण जाऊ, तिथं पण मस्त पाया पडू. इथं पाया पडलं, गावची देवी आपली, तर इकडं पाया पडलो आपण. तर आता आपण चाललोय दुसऱ्या मंदिरात दैतण्याला. तर गाईज आता आपण आले सेकंड मंदिरात, ते दैतण्याला. तुम्हाला मंदिर दाखवतो. आवाज. तर गाईज मंदिर किती सुंदर मंदिर आहे. इकडे जेवणाची व्यवस्था आहे, म्हणजे जे इथं जेवायला प्रसाद, इथं प्रसाद. आणि नंतर आपण इथून वरती जाऊ, वरती वरती पण जायसाठी जाऊ. स्पेस पण एकदम मस्त आहे. आता तुम्हाला डायरेक्ट आतमध्ये दाखवतो मंदिर कसं आहे. आपण पाया पडून घेऊ. गाईज इथून जाऊ. कुठे महिला. तर गाईज आता आपण वरती जाऊ. डेंजर यार, बघू शकता तुम्ही वरती हळूच बाजूला खाली वरती चढू, बघ वरती कसं डेंजर आहे. मग अरे शेडे डेंजर आहे रे. चलो वरची सीन तुम्हाला दाखवतो. ओ my God, ओ खत्री खत्री एकदम मस्त. इथून पूर्ण दिसतं यार गाव बिव सगळं.
कोणचं मंदिर आहे बाप्पा या?
दैतण्याचं. तर गाईज तुम्ही बघू शकता, हे आपल्या गावचं सेकंड बंगलो आहे, सिटी एरियामध्ये अहमदनगर. हे आपला सेकंड बंगलो आहे अहमदनगरला.